धनगर समाजाला आदिवासीतून आरक्षण देऊ नका, नरहरी झिरवळ आक्रमक. मंत्रालयासमोर धरणे आंदोलन करण्याचाही दिला इशारा. निवडणुकांमध्ये जनता सत्ताधाऱ्यांना धडा शिकवेल, रोहित पवारांचा विश्वास. सरकारविरोधात राज्य राज्यात सर्वत्र मोठा असंतोष असल्याचा दावा. एक ना धड भाराभर चिंध्या अशी फडणवीसांची अवस्था, तुमचा सिंगम फक्त पोस्टवरच राहील म्हणत ठाकरे गटाचा हल्लाबोल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या डोळ्यावर शस्त्रक्रिया, आराम करण्याचा सल्ला, तर शरद पवार आज श्रीगोंद्यात. निवडणुकीपूर्वी सरकारने उघडली तिजोरी, दोन हजार दोनशे त्र्याहत्तर आमदारांना दोनशे अठरा कोटी विकास निधी. मैत्री करण्यास भाग पाडून महिलेवर अत्याचार, तरुणावर हिंगोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ठाकरे गटाला ब्याण्णव हजार तर अभाविपला सातशे सहा मते. संजय राऊत यांचा सिनेट निवडणुकीवर दावा, विजयाचा सिलसिला सुरू झाला म्हणत आदित्य ठाकरे. मुंबई ऑन अलर्टवर, सुरक्षा एजन्सीने दिलेल्या थ्रेट थ्रेटनंतर शहरात सुरक्षा वाढवली. अकोली जहागीर येथे पावसाने उडवली दाणादाण. सव्वीस सप्टेंबरच्या रात्री अतिवृष्टी, घरांमध्ये पाणी घुसल्याने अनेकांचा संसार आला उघड्यावर. रविकांत तुपकरांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा मोर्चा, मूर्तिजापूर शेतकऱ्यांच्या प्रश्नांची फोडली दहीहंडी, मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा. शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यास अन्नत्याग, काँग्रेसचा इशारा, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. संततधार पावसामुळे पिकांचे नुकसान. पारनेर नगर मतदारसंघावर शिवसेना ठाकरे गटाचा दावा, निवडणूक सर्व ताकदीनिशी लढवणार. आनंद ऋषी पतसंस्थेतून ठेवी काढण्यासाठी गर्दी, गैरव्यवहाराचा संशय, ठेवीदारांना दिली जात आहे पन्नास हजारांची रक्कम. कोपरगावात पावसाने बावन्न घरांची पडझड, तर तीनशे एक घरात शिरले पाणी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतले साईचे दर्शन, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची उपस्थिती.
रयतचे विद्यार्थी असतात सर्व गुण संपन्न, खासदार लंके. बाळवणी विद्यालयाच्या विस्तारातील इमारतीसाठी वीस लाख रुपयांची मदत जाहीर. एक हजार तीनशे पन्नास विद्यार्थ्यांची गाव बालविवाह मुक्त करण्याची प्रतिज्ञा. दान प्रकल्पाच्या अभियानातून तीन तालुक्यांमध्ये पंधरा शाळांचा प्रतिसाद. धनगर बांधवांचे नेवासे फाटा येथे दहाव्या दिवशी आंदोलन. बारा तासांनंतर शोधण्यात यश. उपचारानंतर उपचारास नकार देत सामोरे. कोळसे पुन्हा उपोषणस्थळी. नवरात्रोत्सवात चांदवडच्या रेणुका देवीचे एक मंदिरात वाजेपर्यंत राहणार खुले. पूर्वतयारीसाठी चांदवड तहसीलदारांच्या विभाग प्रमुखांना सूचना. इगतपुरी विधानसभेची जागा शिवसेनेला सोडण्याची मागणी. संपर्क प्रमुख निवृत्ती जाधव यांची पक्षप्रमुखांशी चर्चा. कादवा कारखान्याच्या भरभराटीसाठी जास्त ऊस गळप आवश्यक. वार्षिक अभिनय वार्षिक सभेत अध्यक्ष श्रीराम थेटे यांचे प्रतिपादन. तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी बनवलेला व्हिडिओ शासनाच्या पसंतीला. ओझरखेड आश्रम शाळेचे शिक्षक दशरथ भोये यांचा व्हिडिओ राज्यात दुसरा. सातपूर कॉलनीतील मीनाताई ठाकरे सार्वजनिक उद्यानात मद्यपींचा उपद्रव. टवाळखोरांकडून विद्यार्थ्यांची सुरक्षितता धोक्यात. शांतिगिरी महाराजांचे मत. जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सुरू केलेल्या परंपरेत संस्कारक्षम तरुण पिढी घडवण्याचे सामर्थ्य. विमानतळाचे कार्यकर्ते पक्षाच्या काय कामाचे, नितीन गडकरींची टोलेबाजी. बागडे यांच्या सत्काराप्रसंगी केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांना कानपिचक्या. धनगर आरक्षणासाठी जलसमाधीचा इशारा देत बेपत्ता झालेले दोन आंदोलक सापडले. शोध घेणाऱ्या अधिकाऱ्यांचा जीव चोवीस तासांनंतर भांड्यात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात महिलेकडून तोडफोड. मंत्रालयातील सुरक्षा यंत्रणेवरच प्रश्नचिन्ह. संभाजीनगरात फेरसाठी नव्वद हजारांची लाच घेताना तलाठी एजंट अटकेत. सातारा परिसरातील कामासाठी मागितले होते एक लाख वीस हजार रुपये. राज्यात विधानसभा निवडणुका एकाच टप्प्यात घ्या, बहुतांशी पक्षांची निवडणूक आयोगाकडे मागणी. पोलीस महासंचालक शुक्ला यांना हटवा काँग्रेस. भाजपसोबत जुळवून घेतल्याने दिग्गजांची चौकशी थंड. बस्त्यात काहींना आमदार खासदारकीसह मंत्रिपदाची बक्षिसे. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात एबीव्हीपीचा सुपडा साफ. युवा सेनेला मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या दहा जागा पैकी दहा जागा.
खासदार बजरंग सोनवणेंविरुद्ध अपात्रतेची खंडपीठात याचिका. बेकायदा निवडीच्या आरोपात हायकोर्टात बजावली नोटीस. भाजपचे माजी खासदार संजय पाटील यांची माजी नगराध्यक्षाला मारहाण. कवठे महांकाळ नगराध्यक्ष पदावरून निवडणुकीपूर्वी राडा. देशासाठी एका घराने किती त्याग करायचा? शरद पवार यांच्या मोदींच्या विधानावर पलटवार. सुनील टिंगरे यांच्यावरही जोरदार हल्लाबोल. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत युवासेनेचे दणदणीत विजय. दहा पैकी दहा उमेदवार विजयी. एबीव्हीपीचा उडाला धुवा. हिंगोली शहरात लग्नाचे आमिष दाखवून तरुणीवर अत्याचार. गरोदर राहिल्याने गोळी घेऊन केला गर्भपात. रश्मी शुक्ला यांच्यासारख्या वादग्रस्त अधिकाऱ्यांना हटवा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची निवडणूक आयोगाकडे मागणी. माहिती तंत्रज्ञानाच्या उत्कृष्ट वापरासाठी महावितरणला राष्ट्रीय पुरस्कार. नवी दिल्लीत पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. आज शेअर बाजारात स्पेशल मॉक ट्रेडिंग सत्र. डिझास्टर रिकव्हरी साईटची चाचणी दुपारी बारा वाजते बारा ते एक वाजेपर्यंत ट्रेडिंग करता येणार. युपीत मुसळधार पाऊस तर आठ जिल्ह्यातील शाळा बंद. बिहारमध्ये पुराचा इशारा. हिमाचलमध्ये तेहतीस रस्ते बंद.